शंभर टक्के सभा होतात या वातावरण निर्मितीसाठी होत असतात आणि आज या ठिकाणी राज्याचे लोकप्रिय आणि धडाडीचे उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस त्याचबरोबरीनं सार्वजनिक आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत आणि इथले सगळेच आमदार मग बवनदादा असतील संजय मामा असतील परिचारक जे असे असतील आमची रश्मी आणि त्याचबरोबरीने सगळे मान्यवर सदस्य या ठिकाणी होते आणि हे सगळी ताकद आहेत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोदीजींच्या योजना घराघरामध्ये आहेत सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी बदल झाला आहे मी तर सगळ्या लोकसभेंमध्ये जाती आहे आणि त्यावेळेला लोकांमध्ये असलेला उत्साह हा पाहायला मिळतो आहे आणि म्हणूनच जो नारा आहे की अबकी बार चारस पार तो नक्कीच होईल हा मला विश्वास आहे खरं असं आहे की आधी खासदार होते त्यावेळेला त्यांनी काय कामं केली ते तुम्ही बघितलं आणि याच माढ्याच्या जनतेने त्यांचं पानिपत केलं ते लोकसभेतही केलं ते, के ते विधानसभेतही केलं आणि मागची पाच वर्ष सिंग निंबाळकर यांनी जे काम केलेलं आहे मोदीजींच्या योजना घराघरामध्ये पोहोचवल्यात आणि त्यामुळे कोण काय बोलतं हे आमच्यासाठी महत्त्वाचं नाही आहे माढाची जनता जनार्दन काय बोलते हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे कसं आहे हाय वोल्टेज हा तुमचा शब्द आहे पण आमचे नेते आणि देवेंद्रजी आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी बड्या बड्यांना चारसो चाळीस का झटका आहे त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये पण हेच तुम्हाला पाहायला मिळेल विकास शेवटी भावनिक होऊन राजकारण होत नाही विकास लागतो डेव्हलपमेंट लागते विकासाचं नाव भारतीय जनता पार्टी आहे विकासाचं नाव नरेंद्रजी मोदी आहे आणि ज्या पद्धतीने देवेंद्रजींचा विकासरथ हा महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी असतील एकनाथराव शिंदे असतील अजितदादा असतील या सगळ्यांचा जो महायुतीचा महारथ जो आहे विकासाचा तो चौफेर आपल्याला धावताना दिसतो आहे कोणाचा नाही नाही मला माहिती बघा मी तुम्हाला एवढं सांगते हे सगळे दिग्गज आहेत जनतेच्या सेवेत आहे जनतेच्या संपर्कात आहे त्यांनाही विकास हवाय म्हणून सगळे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीत सामील झालेत मी तुम्हाला एकाच वाक्यात त्याचं उत्तर देते कोणी कितीही काही केलं तरी विकासाच्या जोरावर का तो मोदी शंभर टक्के शरद पवार साहेबांची म्हणजे पवार साहेबांची सून या वेळेला विजयी होणार आहे कुठल्या उमेदवारांना अरे ज्यांचं राजकारणच छाटून टाकण्यात आलं होतं ज्यांचं राजकारण मोहिते पाटलांचं राजकारण ज्यांनी छाटलं त्यांच्याच वळचणीला ते जाऊन बसलेत मोहिते पाटलांच्या परिवाराला नवीन पुनरुज्जीवन करायचं काम देवेंद्रजींनी केलंय आता विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात तसा हा प्रकार आहे पण काहीही झालं तरी लोकांच्या मनातले मोदीजी लोकांच्या मनातलं कमळ हे कोणी काढू शकणार नाही मी